गेल्या काही दिवसांपासून amaravati जिल्ह्यातील शिवणगाव, फतेपूर आणि शिरजगाव मोझरी परिसरात मध्यरात्री जमिनीतून जोरदार आवाज येणे आणि सौम्य हादरे जाणवणे यासारख्या घटनांमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नेमके हे धक्के का जाणवत आहेत, जमिनीखाली कोणती हालचाल सुरू आहे, या रहस्याचा शोध घेण्यासाठी प्रशासन आणि तज्ज्ञांची टीम गावात दाखल झाली आहे. या घटनांचा तपास करण्यासाठी स्थानिक प्रशासनानं काही दिवसांपूर्वी जिओलॉजिकल टीम पाठवली होती. मात्र या टीमला देखील हादऱ्यांचं नेमकं कारण तात्काळ सांगता आलं नाही. याच पार्श्वभूमीवर संभाजीनगरातील MGM APJ Abdul Kalam खगोल अंतराळ विज्ञान केंद्राचे संचालक श्रीनिवास औधकर गावात आले आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे परिसरातील तलाव पूर्ण भरले असून विहिरीतील पाण्याची पातळीही वाढली आहे. जमिनीखालील पाण्याचा निचरा न झाल्यानं भूगर्भात पाण्याचा दाब आणि वजन वाढतंय. त्यामुळे जमिनीत सौम्य हालचाल जाणवत असून हेच धक्के जाणवण्याचं संभाव्य कारण असल्याचं त्यांनी सांगितलं. ग्रामस्थांनी भीती न बाळगता शांत राहण्याचं आवाहनही त्यांनी केलं.
पाण्याची पातळी आपल्या भागात यावर्षी जो पाऊस झालेला आहे ते तीव्रता वाढल्यामुळं ही सगळ्या घटना होत आहे असा प्राथमिक आपल्याला अंदाज व्यक्त करता येऊ शकतो. ह्यामुळं होणारी धक्का काही तीव्रता जी आहे ही काही खूप मोठी वाढणार नाही आहे. त्यामुळं नागरिकांनी घाबरून जाऊ नये. या ठिकाणी आवाहन करतो की या सगळ्या याच्यामध्ये सहकार्य सगळ्यांचं एकमेकांसोबत असलं पाहिजे आणि या ठिकाणी मायक्रो भूकंपाच्या पलीकडं काही होणार नाही हे निश्चित. माझं जे केंद्र आहे हे भूकंपावर देखील काम करतं, हवामानावर देखील काम करतं आणि अंतराळावर देखील काम करतं.
आज पुन्हा एकदा मी नागरिकांना माननीय श्री औंधकर सरांच्या अनुमतीने किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा आश्वस्त करू इच्छितो की आपण घाबरण्याचं बिलकुल कारण नाही आहे. हे छोटे सौम्य धक्के आहेत आणि हे लवकरच थांबतील. जसं आतमध्ये शेंदोळा दसकटमध्येही असे धक्के जाणवायचेत, काही दिवस ते जाणवले आणि नंतर त्याचा काही कुठे दुष्परिणाम झालेला नाही किंवा मोठ्या भूकंपाचा ते परिवर्तितही झाले नाही. त्याच्यामुळे त्याच प्रकारचे हे सौम्य धक्के आहेत आणि हेही काही दिवसात सेटल होतील. त्यामुळे नागरिकांनी कृपया घाबरून जाऊ नये.